धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील तापी नदीवरील सुलवाडे बॅरेजला लागलेली गळती बंद करावी, यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी छानभाऊ कोळी यांच्यासह शेतकऱ्यांनी निदर्शन केले आहे. सुलवाडे बॅरेजमधील पाच खिडक्यांना गळती ठेवून मोठ्या प्रमाणात पाणी वाया जाण्याचे कारस्थान बॅरेजवरील अधिकाऱ्यांकडून केले जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची शेतीतील बोरिंग विहिरीचे पाणी आटल्याने शेतकऱ्यांनी चिंता व्यक्त केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तात्काळ बॅरेजची गळती थांबवावी अशी मागणी केली आहे.
पाट्या लीक आहेत. जे लेंडी नाल्यामधले पाणी सर्व वाहून चाललं, ब्लॅक वॉटरचे पाणी सर्व वाहून चालले, कमी होत आहे. रोजच्या रोज दिवसेंदिवस पाणी कमी होऊन राहिलं. जे पाणी बंद झालंच पाहिजे, कारण इथे सर्व शेतकऱ्यांच्या लिकेज, हां, सर्व शेतकऱ्यांच्या मोटरांचे पाणी वाहून जात आहे. सर्व सुलवाडे बॅरेजच्या पाट्या लिकेज होत आहे.
Audio Jungle. Audio Jungle.